नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया पंचभेळीची भाजी. याच्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. 5-6 वांगी घेतली, 2 बटाटे, 2 टोमॅटो, मूठभर शेंगदाणे, थोडे तुरीचे दाणे घेतलेत, हरभऱ्याचे दाणे, वटाणे घेतलेत, हिरवा वटाणा, गाजर, घेवडा घेतलेला आहे आणि वालपापडी घेतलेली आहे आणि Surati पापडी घेतली आहे. भाज्यांमध्ये वाटणासाठी मी इथे गरम मसाल्यामध्ये घेतलेला आहे 2 चमचे तीळ, धणे, जिरे, बडीसोप, थोडासा खडा मसाला घेतला आहे, lanvang, दालचिनी, काळा मिरी आणि वेलची घेतलेली आहे. हिरवा मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे 2 कांदे बारीक चिरून, अर्धी वाटी खोबरं घेतले किसून, आलं लसूण, कोथिंबीर आणि इथे मला ताजी कोथिंबीर लसूण मिळालेली तीही घेतलेली आहे. हा मसाला सगळा आपण भाजून घेऊया वाटणासाठी. चला मग आपण पुढची कृती करूया. इथे मी कुकरमध्ये ही भाजी करणार आहे. तेलामध्ये मी तेल चांगलं तापलंय, मी फक्त थोडंसं जिरं, एक अर्धा चमचा जिरं आणि थोडं हिंग घालणार आहे फोडणीत, बाकी मी काहीच घेणार नाहीये. आणि हे जे दाणे आहेत आणि शेंगा ते मी ह्याच्यामध्ये आता घालणार आहे. आणि सगळं हलवून आपण हे एक 5 मिनिटं शिजवून देऊया. त्याच्यावरती मी ताट ठेवते पाणी घातलेलं. 5 मिनिटानंतर बाकीच्या भाज्या घालूया. आपण हे दाणे आणि शेंगा चेक करून घेऊया. चांगली वाफ लागलेली आहे त्याला. आता आपण बाकीच्या ह्या भाज्या घालून घेऊया. वांग, बटाटा आणि गाजर. बटाट्याला एक वाफ आली की मग आपण टोमॅटो घालून घेऊया. त्याला हलवून घेते आणि या ठिकाणी मी थोडंसं मीठही घालून घेते याला. म्हणजे भाजीला चांगलं मीठ मुरून येईल. आणि झाकण मारून ठेवून देते. बटाट्याला वाफ लागली आहे, आपण आता टोमॅटो घालून घेऊया. एखाद मिनिटभर ढवळून झाकून ठेवूया आणि मग बाकीचे मसाले सगळे आपण ॲड करूया. आता आपण हा वाटलेला पूर्ण मसाला याच्यात घालून घेऊया.
आणि हे जे सुके मसाले आहेत, कांदा लसूण मसाला आहे, घरचा मसाला आहे, शेंगदाण्याचा कूट आहे, थोडंसं गूळ आहे, धनेजिरे पावडर आहे, आणखीन तीळ घेतलं 1 चमचे आणि हळद आहे, हे हात घालून घेऊया. आणि एक चांगलं पेलाभर पाणी ह्याच्यात घालून एक शिट्टी काढून घेऊया. एक शिट्टी पुरेशी आहे. हा उरलेला मसाला सुद्धा मी पुन्हा वाटून ह्याच्यात घालून घेते आणि हेच भांडं धुवून ह्याचं पाणी ह्याच्यात घालणार आहे. आता आपली भोगीची भाजी तयार आहे. चला तर मग आपण सर्व करून घेऊया. आपली भोगीची भाजी तयार आहे. या तर मग खायला. अगदी सोपी रेसिपी करून बघा, आवडेल तुम्हाला. आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, लाईक करा. Thank you.